अगदी सावधला एकशे आठ मणीची माय किती एकशे एकशे आठ मणी तुमच्या गळ्यात त्याच्या गळ्यात एकशे आठ मणी त्याचुन्यात चावडून टाकून काही भाऊ न कस हात धरला बाई माय नावा नकाटिफिकेट तिकडं तो तिकडे साठी ना जाळ करते साडी सांगी बोल ती शाखा त्याच्यावर तो हात धरला का त्यांचा हात धरला ना मी तूच त्यांचा हात धरून पळून चालली निघतो लग्न करायला काय झालं ना माझा का तुमच्यामुळे सायरड मार्केट लाल तर एवढं घेतला वालटा करू नको मी त्यांना तपासून बाहेर हा

काय आग आम्ही बोलत नाही चालत नाही आता हसता हसता गेलात डोळे पाहिजे देवाना नेऊन कडवळ्यातून गेला आता काय करते माय लावणं पाहुणे लावलेला फोन मायकडे खूप लोक जम होती माहीत ना माहिती तुम्हाला मग शिकून जाशील मा भाऊ लय माय मा भाऊ कधी लग्नाला गेला तर लोकांचे बुट चोरून माय मां भाऊ कॾहिं संडा पाणी महू न प्या हलवाय भाऊ एका न तीन तीन हप्ते दाड्या माय माझ जात जात, जात शिवना मध्ये करू अगं हे गेलो बाई आता का तोंडाना सांगाय सारखं राहिलं माय माया भाऊ आता लंब माय ह्याच्याकडं पाहिलं हो मला नुसती थंडी वासो येथि माय महा भाऊ कधी कोणाला बोलत नवथाय भाऊ ना कधी कोणाच्या अंगोर हात टाकला माय मी घरी गेल्यावर मला मा म्हातार बोलत माय माया म्हात्याचं लग्न झाल्यापासून मला माया म्हात्यानं मारलं नवथ माय ह्या गेल्या ना अंगोर अरे क्या चल राहत्यायचा <laughs>